शिक्षक मतदारसंघात आमदार होण्यासाठी सत्यजित तांबे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. त्यावेळी भाजपची मदत घेतल्याचं बोललं गेलं. आमदार झाले त्यानंतर काँग्रेसवर आणि थेट राहुल गांधींवर जहरी टीका केली. तोपर्यंत भाजप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कौतुकाचे पूल सत्यजित तांबेंनी बांधून ठेवले होते. आता परत सत्यजित तांबेंना भाजप आणि एकंदर महायुती शत्रू वाटायला लागली आहे. एकीकडे महायुतीवर टीका करायची आणि दुसरीकडे थेट मामांच्या काँग्रेसच्या पंजाला मतदारसंघातून हद्दपार करायचं, हे काही संगमनेरकरांच्या पचनी पडेना. सगळं कन्फ्युजन ही कन्फ्युजन सुरू आहे. सत्यजित तांबे सत्तेसाठी नेमकं काय करत आहेत हेच कुणाला कळेना. एवढंच काय, त्यांच्या सख्या मामांनाही कळेना. सत्यजित तांबेंची ही बुडबुड घागर फक्त सत्तेच्या खुर्चीसाठीच हेलकावे घेते. आता हे लपून राहिलेलं नाहीये. दादा, एक काहीतरी स्टँड घ्या, तुमच्या डोक्यातला गुंता तुम्हीच सोडवा आणि आम्हालाही कन्फ्यूज करू नका, असं म्हणण्याची वेळ आता संगमनेरकरांवर आली आहे. मामांकडे चाळीस वर्ष आमदारकी, आईकडे कित्येक वर्ष नगराध्यक्षपद, मग आता पुन्हा तेच तिकीट आणि तोच तमाशा का, हा प्रश्नही उपस्थित केला जाऊ लागलाय. संगमनेरचा भविष्यातील विकास करण्यासाठी टू पॉईंट ओचं लॉलीपॉप दाखवलं जात आहे. इथं वर्तमानात वाट लागली आहे आणि सत्यजित दादा भविष्यातलं बघताय. बरं, वर्तमानातली वाट कुणी लावली तर त्यांच्याकडे आतापर्यंत सत्ता होती त्यांनी, ती कुणाकडे होती तर थोरात तांबे यांच्याकडेच ना. मग दादा आता तुम्हीही थांबा आणि आम्हालाही थांबू द्या. आता आमदार अमोल खताळांकडे नगरपालिका देऊन बघू द्या. आमदार झाल्यापासून त्यांनीच संगमनेर तालुक्याला नवी दिशा दाखवली आहे.